तर भाव मस्त भेटून तुला मस्त वाटलं. किती थर लावले आता? काय कितीचा प्रयत्न आहे?
आभास झाला गोविंद आला, जोगेश्वरीचा हा राजा आला, जय जवान. So hey guys, welcome back to my YouTube channel Hunter Sam vlog. नवीन अशा व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर तुम्ही गाण्यामध्ये ओळखलंच असेल तर आपल्या इथे पहिल्यांदा मालाडमध्ये जय जवान आलेला आहे आपल्या भेटीसाठी. कडक असे सात थर लावले आहेत. व्हिडिओ नक्की पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया पुढे.
आलाय का?
काय बोलतो?
गौरेश दादा,
ट्रॉलीने पण ट्रॉफी ठेवलेली सरांनी,
मला वाटतं एक पथक त्या ठिकाणी राईट हँड साईडला आले. ओके, गोविंद जय जवान गोविंदा पथक,
ओ जय जवान,
ट्रॉली वेगळं आहे.
जय जवान गोविंदा पथक,
नाम ही काफी है.
जय जवान गोविंदा पथक, संदीप ढवळे सर यांची तसेच
वंदे मातरम गोविंदा पथक आलाय. हा बेस पाहून आठ थर वाटतायत. आज
काहीच क्रेन येते मध्ये, काय करू, काढून टाकू,
कुठल्याही प्रकारचा हॉलिडे नाहीये, सुट्टी नाहीये. अनेक जय जवान गोविंदा पथकातील सहकारी बालगोपाळ कामावर आहेत.
काढून टाकू काय?
जे लवकर येऊ शकले ते इथं आहे, उपलब्ध आहेत. एक दोन तीन चार पाच सहा सात आणि मनामध्ये आठव थर धरा.
सात लावले.
जय जवान गोविंदा पथक, तुम्हा आम्हा सर्वांचा अभिमान, उपनगराचा अभिमान. सन्माननीय प्रशिक्षक, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे विभाग अध्यक्ष आदरणीय संदीपजी ढवळे मास्तर, दिंडोशी विधानसभेचे सन्माननीय विभाग अध्यक्ष, या सोहळ्याचे आयोजक ॲडव्होकेट भास्कर बुधाजी परब साहेब, महाराष्ट्र नवनिर्माण चित्रपट सेनेचे सन्माननीय अध्यक्ष अमरजी खोपकर साहेब. नाचायचंय, नाचायचंय.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
सांगा ना कशी दिसते मी, सांगा ना कशी दिसते मी.
लाजतोय आता. नाही दादा, लाजतोय. आले.